इचलकरंजीत गणेशोत्सवात हिंदू मुस्लिम सामाजिक सलोख्याचं दर्शन घडवण्याची परंपरा आहे. त्यानुसार अनंत चतुर्दशीला आयोजित सद्भावना शोभायात्रेचं उद्घाटन जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक दिलीप पवार, सचिन सूर्यवंशी, महेश चव्हाण, वाहतूक निरीक्षक प्रशांत निशाणदार उपस्थित होते. इंदिरानगरमधून सुरू झालेल्या या शोभायात्रेचं डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळानं स्वागत केलं. शोभायात्रेतील अग्रस्थानीचा तिरंगा, पवित्र मक्का मदिना, अजमेर दर्गाची प्रतिकृती, घोडेस्वार, उंटस्वार आणि बालगोपाळ सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. यामध्ये सजवलेले रथ, हातात रंगीबेरंगी पताका, ध्वज घेऊन तरुण मोठ्या संख्येनं सहभागी झाली होते. तर मोहम्मद पैगंबर यांचे धार्मिक सामाजिक विचार मांडणारी गीतं सादर करण्यात आली. नारे तकबीर, अल्लाहू अकबरच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं होतं. ही शोभायात्रा मुख्य मार्गांवरून गावाभागातील मक्तुम दर्गा इथं पोहोचल्यावर मौलवींनी देशात शांतता, ऐक्य आणि सद्भावना नांदावी यासाठी विशेष दुवा पठण केलं. शोभायात्रेच्या पार्श्वभूमीवर प्रमुख ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सामाजिक ऐक्य आणि भाईचारा जपत निघालेल्या या सद्भावना शोभायात्रेतून ऐक्य आणि सौहार्दाचा संदेश देण्यात आला.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.